सरकारी वेबसाईटवर जाऊन कसे आपण लिंक ओपन करायची आणि कसे आपण ekyc पूर्ण करायचे हे सर्व तुम्हाला मी डिटेल पूर्ण वेबसाईटवर, म्हणजे आपली जी सरकारी वेबसाईट आहे त्या सरकारी वेबसाईटवर कुठले आपण ॲड्रेस टाईप करायचा आहे आणि कशी वेबसाईट ओपन करायची आहे आणि वेबसाईट ओपन करून कशी ekyc पूर्ण करायची आहे, अशा पद्धतीने सर्व मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगितलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित आणि साध्या आणि सरळ भाषेत सांगितलेलं आहे, खूप सोप्या भाषेत सांगितलेलं आहे. तर लवकर जाऊन तुम्ही सर्व बहिणी ekyc पूर्ण करा, कारण आज 16 तारीख आलेली आहे. तर मी तुम्हाला सर्व सविस्तर आणि एक 2च मिनिटामध्ये फक्त ekyc पूर्ण होते. मोठ्या व्हिडिओची मी खाली लिंक दिलेली आहे आणि 2 मिनिटात ekyc पूर्ण करा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तर लवकर तुम्ही पांढरा त्रिकोण असतो बघा, पांढऱ्या त्रिकोणावर खाली टच करा आणि मोठा व्हिडिओ लवकर बघा आणि ekyc करा.